एका बाजूने मशीनने फॉल लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला हाताने फॉल लावायला सुरुवात करायची असते. तर जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तसं जेवढं शक्य होईल तेवढी सुई खाली वर करून घ्यायची आहे आपल्याला एका वेळेस आणि मग शेवटी धागा ओढून घ्यायचा आहे आणि हीच प्रोसेस तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. जर तुम्हाला वाटेल की यामुळे धाग्याचा गुंता होईल, तुटेल वगैरे, तर तुम्ही त्याला प्रॅक्टिस करू शकता. त्याचप्रमाणे साडी कुठल्या कपड्याची आहे, म्हणजे किती जाड आहे, बारीक आहे, यावरती सुद्धा हा स्पीड अवलंबून असतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हे कठीण वाटत असेल तर हे पुढचं बघा, एक दोन तीन, तीन वेळा सुई खालीवर केल्यानंतर मी धागा ओढलाय, संपूर्ण नाही ओढलाय, थोडासा ओढला आणि पुन्हा एक दोन तीन, तीन वेळा धागा खालीवर करून धागा ओढलाय, संपूर्ण नाही ओढलाय. अजून एकदा मी तेच करणार आहे आणि यावेळेस मात्र मी संपूर्ण धागा ओढून घेणार आहे. जेवढा आपल्याला ओढता येतो तेवढा तो ओढून घ्यायचा आहे आणि हीच प्रोसेस तुम्ही कंटिन्यू ठेवायची आहे. यामुळे काय होईल की तुमचा फॉल पण पटापट लागेल आणि तुम्हाला जी भीती वाटते की एका वेळेस केल्याने गुंता होईल की काय, ते पण होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पटापट फॉल लावू शकता आणि हे साडीच्या कपड्यावरती सुद्धा अवलंबून आहे. कधी कधी जाड साडी असेल, जशी ही काठपदराची आहे, तर त्याला थोडा वेळ लागू शकतो, कारण की दोन दोन तीन तीन टाके आपण एका वेळेस घेऊ शकतो, त्यापेक्षा जास्त घेता येत नाही. त्यामुळे पाच मिनिटात फॉल लावेल, दहा मिनिटात फॉल लावेल असं नाही, जेवढा वेळ लागायचा तेवढा वेळ लागतोच. कमीत कमी एका बाजूने हाताने फॉल लावायला वीस मिनिटं तर लागतातच लागतात.